नमस्कार कुंभराशीच्या मित्रांनो, बदल कशाला म्हणतात हे तुम्हाला ठाऊक आहे का? मी तुम्हाला सांगेन की बदल म्हणजे नेमकं काय. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या अस्तित्वासाठी झुंजू लागते आणि तिचं भविष्य तेजस्वी बनतं, तेव्हाच खरा बदल घडतो. म्हणजेच त्याचं भविष्य सर्वात उज्ज्वल असतं. तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या आयुष्यातही असा बदल येऊ शकतो? जर तुम्हाला वाटतं तर लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. त्यासाठी आवश्यक असतं नियोजनाची सुरुवात. आजच्या काळात तुम्ही स्वतःच्या भविष्याबद्दल चिंतित आहात. तुम्हाला वाटतं की मला स्वतःला मजबूत ठेवायलाच हवं. तुम्ही नातेसंबंधांपेक्षा पैशाला जास्त महत्त्व देत आहात. जर तुम्ही वैयक्तिक आयुष्यापेक्षा नोकरी, व्यवसाय किंवा उत्पन्नावर अधिक लक्ष केंद्रित करत असाल आणि काही त्रास देणाऱ्या लोकांना मागे सोडून पुढे जात असाल, तर तुम्ही काही चुकीचं करत नाही. खरं तर हे बरंच आधी व्हायला हवं होतं. होय, आता तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या आयुष्यातही असा बदल येऊ शकतो? जर तुम्हाला वाटतं तर लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. त्यासाठी आवश्यक असतं नियोजनाची सुरुवात. आजच्या काळात तुम्ही स्वतःच्या भविष्याबद्दल चिंतित आहात. तुम्हाला वाटतं की मला स्वतःला मजबूत ठेवायलाच हवं. तुम्ही नातेसंबंधांपेक्षा पैशाला जास्त महत्त्व देत आहात. जर तुम्ही वैयक्तिक आयुष्यापेक्षा नोकरी, व्यवसाय किंवा उत्पन्नावर अधिक लक्ष केंद्रित करत असाल आणि काही त्रास देणाऱ्या लोकांना मागे सोडून पुढे जात असाल, तर तुम्ही काही चुकीचं करत नाही. खरं तर हे बरंच आधी व्हायला हवं होतं. होय, आता तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही वेळेवर निर्णय घेत आहे का? तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये सांगा. मात्र असं म्हणतात की दोन हजार अठरापासून शनीचा प्रभाव लग्नभावावर होता, म्हणून बुद्धी भ्रमित झाली होती, हे सत्य आहे. तुम्हाला दोन हजार पंधरामध्येच सुरुवात करायला हवी होती. त्यावेळी तुम्हाला हे कळायला हवं होतं की स्वतःच्या बळावर उभं राहणं अधिक आवश्यक आहे. लग्नानंतर नोकरी सोडणं चूक ठरलं असतं. स्त्री असो वा पुरुष, स्वतःच्या सन्मानावर आणि खोट्या कौतुकावर हसणं योग्य नाही. पण काय कराल, वेळच सर्व शिकवते. वेळ आल्याशिवाय कोणीही कुणालाही बदलू शकत नाही. वेळ बदलते हेच ज्योतिषशास्त्राचं खरं सार आहे. खरा बदल तोच जो योग्य वेळी होतो. काही लोक मात्र ऐकून आणि समजून घेत बदलतात. अशांसाठी तो बदल म्हणजे वरदानच ठरतो. म्हणूनच म्हटलं जातं, या पृथ्वीवर वेळेपेक्षा मोठं काहीच नाही. आणि सध्या तुमच्या मनात निर्माण झालेला लोभ, जो स्वतःला मजबूत करण्यासाठी आणि ओळख जपण्यासाठी झुंजतोय, तो लोभ चांगलाच आहे. तुम्ही तयार आहात का हा लोभ योग्य दिशेने वापरण्यासाठी? कॉमेंटमध्ये लिहा होय. श्री स्वामी समर्थ.
आजच्या या खास कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे शनीचा राग. तुम्ही तयार आहात का? चला सुरुवात करूया. आता लोक फक्त तुम्हालाच पाहतील, कारण कुंभ राशीत मोठा बदल झाला आहे. हा व्हिडिओ छोटा असला तरी विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. बदल आधीच घडला आहे, पण त्याचा परिणाम दोन चार दहा दिवसांनी दिसतो. तुम्ही तयार आहात का हा परिणाम अनुभवायला? आणि पुढे काय होईल हे जाणून घ्यायचं आहे का? तर व्हिडिओ शेवटापर्यंत बघत राहा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की या बदलामुळे तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी बदलतील ज्या तुम्ही कधी विचारही केल्या नव्हत्या. हा चंद्रराशीवर आधारित व्हिडिओ आहे. ज्यांना आपली चंद्रराशी माहिती आहे त्यांनी त्या आधाराने पाहावा, अन्यथा नाव किंवा राशीचिन्हानुसार पहा. जर या बदलांनंतरही काही फरक जाणवला नाही तर जन्मकुंडली तपासा, कारण प्रत्येक व्यक्तीच्या स्वतःच्या कुंडलीतील एक ग्रह असतो आणि जर वेळ निघून गेली तर जग काही करू शकत नाही. पण यावेळी ग्रहस्थितीत घडणारा बदल तुमच्या आयुष्यात मोठी सुधारणा घेऊन येईल. तुम्ही तयार आहात का? कॉमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. तीन ऑक्टोबर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपासून वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुमच्या राशीचे स्वामी शनिदेव दुसऱ्या घरात म्हणजे मीन राशीत आपले नक्षत्र बदलत आहेत. ते आता पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करत आहेत. अठरा ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान गुरुचा दृष्टीपात त्यांच्यावर राहील. या नक्षत्र बदलामुळे तुमचं मन अधिक गणनात्मक आणि विचारशील बनेल. तुम्ही बोलल्यात संयम शिकाल. आधी जिथे विचार न करता वाद व्हायचे तिथे आता तुम्ही मोजून बोलाल. तुमच्या जिभेवर नियंत्रण येईल आणि हे नियंत्रणच तुम्हाला पुढच्या टप्प्यात नेईल. तुम्हाला हे कधी लक्षात आलं की तुमच्या बोलण्यातही बदल होत आहे? कॉमेंटमध्ये लिहा हो किंवा नाही. शनिदेव जेव्हा या नक्षत्रात स्थिर होतील तेव्हा तुमच्यातील अस्थिरता, चिडचिड आणि गोंधळ कमी होईल. तुमच्यात अध्यात्माची झलक वाढेल आणि तुमच्या चुका हळूहळू सुधारतील. आधी ज्यापासून तुम्ही पळ काढत होतात त्या जबाबदाऱ्या आता पूर्ण कराल. मेहनत वाढेल, शिस्त वाढेल. मकर आणि कुंभ या दोन्ही राशींचा स्वामी शनी असल्याने दोघांमध्ये समान वृत्ती असते, पण आता तुमची वृत्ती अधिक शांत, स्थिर आणि विचारपूर्वक बनेल. अतिरिक्त खर्च, अस्थिर नातेसंबंध आणि आग्रह सर्व गोष्टींवर नियंत्रण येईल. पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेशामुळे तुमच्या जोडीदाराकडून संपत्ती लाभ होण्याची शक्यता आहे. महागडी भेटवस्तू, सट्टा, शेअर बाजार, लॉटरी या क्षेत्रातून उत्पन्न मिळू शकतं. नवीन घर, मालमत्ता किंवा बांधकाम काम सुरू होण्याची शक्यता आहे. ज्यांचा संबंध न्यायालयीन, बँकिंग, वैद्यकीय, राजकीय, औद्योगिक, रासायनिक, विटा, कोळसा अशा क्षेत्रांशी आहे त्यांच्यासाठी ही वेळ धनलाभदायक ठरेल. तुम्हाला वाटते की हे बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील? कॉमेंटमध्ये अनुभव शेअर करा. पण लक्षात ठेवा, शनी आता गुरुच्या नक्षत्रात आहे, म्हणून तुमच्या वैयक्तिक गोष्टी कोणाशीही शेअर करू नका. जर केल्यास तर नुकसान होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक मालमत्तेशी संबंधित काही पैसे मिळतील. अडकलेले कर किंवा कागदपत्रांची निगडीत कामे सुटतील. कायदेशीर अडचणींमधून तुम्ही बाहेर पडाल. ज्यांची प्रतिमा बिघडली होती त्यांना समाजात पुन्हा सन्मान मिळेल. तुम्ही स्वतःचा नवा अवतार घ्याल आणि आर्थिक स्रोत वाढतील. या काळात तीन मोठे बदल होतील. अशा नात्यातून बाहेर पडाल जिथे तुम्हाला धोका होता.
तुमच्या प्रियजनांपासून काही गोष्टी लपवल्या असतील तर त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडाल. आणि तिसरा महत्त्वाचा बदल, कितीही वाद, तणाव, संघर्ष झाला तरी तुम्ही कुटुंब आणि जोडीदाराशी नातं तोडणार नाही. तुम्ही खर्चात संयम आणाल, कुटुंबासोबत वेळ घालवाल आणि सर्वीकडे नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचा हा काळ तुमच्या आयुष्यासाठी सुवर्णसंधी आहे. तुम्ही तयार आहात काही संधी पूर्ण वापरण्यासाठी? मी कॉमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. उपाय, दररोज शिवचालिसाचे पठण करा. हळद आणि जिरेपूड मानेवर लावा. स्त्रिया गळ्यात, पुरुष कपाळावर किंवा मानेवर लावू शकतात. जर साप दिसला तर थोडे पैसे दान करा. जर माकड दिसले तर त्याला अन्न द्या. हा काळ तुम्हाला सामर्थ्य, स्थैर्य आणि आदर देईल. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते ते आता तुमचा सन्मान करतील. मग तुम्ही तयार आहात का या सुवर्णसंधीचा फायदा घेण्यासाठी?
ही वेळ तुमच्या आयुष्यातील एक सुवर्णसंधी आहे, जी पुन्हा कधीही येणार नाही. सकारात्मक विचार करा, संयम ठेवा आणि योग्य निर्णय घ्या. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी पूर्ण सज्ज आहात. तुमच्यातील धैर्य आणि मेहनत यांचा फल तुम्ही लवकरच पाहाल. जेव्हा तुम्ही बदल स्वीकाराल आणि त्या दिशेने काम कराल, तेव्हाच तुमची खरी शक्ती प्रकट होईल. आणि लक्षात ठेवा, नातेसंबंध, पैशाचा वापर आणि आत्मविश्वास हे तीन घटक तुमच्या यशाचे मुख्य स्तंभ आहेत. तुम्ही जर आज सजग राहिलात तर या काळात येणाऱ्या संधींचा पूर्ण फायदा घेऊ शकता. पुढील व्हिडिओमध्ये मी आणखी रहस्यमय माहिती आणि भविष्याची दिशा सांगणार आहे. तोपर्यंत लक्ष ठेवा आणि या व्हिडिओला शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही तुमच्या बदलासाठी तयार आहात का? तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक संधी योग्य प्रकारे साधायला तयार आहात का?